नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपण पार्ट 1 पाहिला का? नसेल पाहिला तर लगेचच बघा, नाहीतर तुम्हाला अर्धवटमध्ये हा व्हिडिओ काही कळणार नाही. तर सर्व लाडक्या बहिणींना आपले महाराष्ट्राचे सरकार आपल्याला देत आहेत प्रत्येक लाडक्या बहिणीला 50,000 रुपये, म्हणजे तुम्हाला 30 ते 50,000 रुपये इथे तुम्हाला सरकार देत आहे. तर कशासाठी, कसे मिळतील, केव्हा मिळतील आणि त्यासाठी आपल्याला काय काय करावं लागणार हे तर आपण सगळं प्रत्येक वेगवेगळ्या भागामध्ये आपल्याला सगळं डिटेल्स माहिती मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यामुळे तुम्ही सर्व भाग जर बघितले, जे काही तीन भाग असू दे किंवा 5 भाग असू दे या योजनेचे, तर तुम्ही प्रत्येक भाग बघा तरच तुम्हाला म्हणजे पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3, पार्ट 4, पार्ट 5 जितके भाग होतील तितक्या भागामध्ये तुम्हाला संपूर्ण सांगते.